न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
श्रीरामपूर शहरातील धर्मग्रामातील सर्व ख्रिस्ती भाविकांसाठी क्रुसाच्या वाटेची भक्ती आयोजित करण्यात आले. पवित्र क्रुसाच्या वाटेची भक्ती सोमवार दिनांक 31 मार्च 2025 रोजी सकाळी 6:30 वाजता लोयला सदन श्रीरामपूर या ठिकाणाहून निघाले. भाविकांच्या प्रवासासाठी बसची सोय करण्यात आली. पवित्र क्रुसाच्या वाटेची श्रीरामपूर येथील लोयला सदन येथून सकाळी 6:30 वाजता सुरुवात झाली. शेवट De Paul English Medium School Rahuri Factory येथे करण्यात आला. क्रुसाच्या वाटेची भक्तीचे पहिले स्थान लोयला सदन चर्च श्रीरामपूर येथे प्रकाश भालेराव, दुसरे स्थान आशांकुर महिला सदन भोकर येथे सिस्टर प्रिसिल्ला, तिसरे स्थान ज्ञानमाऊली मंदिर नेवासा येथे फादर दिलीप जाधव, चौथे स्थान सेंट मेरी स्कूल नेवासा फाटा, पाचवे स्थान भक्ती निवास चर्च पाथर्डी येथे फादर के के जोशी, सहावे स्थान सिस्टर ऑफ आरोग्य माता पाथर्डी सिस्टर लुसिया, सातवे स्थान नित्य सेवा हॉस्पिटल शेवगाव येथे sister Teresa Ruptakke, sister Manisha Kolhe, sister Sunanda Chitte, sister Julie D'Souza. आठवे स्थान होली स्पिरिट चर्च शेवगाव येथे फादर सुभाष त्रिभुवन, फादर आबा. नववे स्थान ख्रिस्तराजा चर्च घोडेगाव येथे अब्राहम रणनवरे. दहावे स्थान स्पिरिट ऑफ सेंट अनिज घोडेगाव येथे सिस्टर मेरी तिब्रिटा. 11वे स्थान स्पिरिट चर्च सोनई. 12वे स्थान संत जोसेफ चर्च वळण. 13वे स्थान स्नेहसदन चर्च राहुरी फादर राजू शेळके. 14वे स्थान जीसस अँड मेरी कॉन्व्हेंट येथे तारा ओहोळ. 15वे स्थान फातिमा माता चर्च राहुरी फॅक्टरी. 16वे स्थान डीपॉल स्कूल राहुरी फॅक्टरी येथे फादर सेंटो. या सर्व धर्मगुरू आणि सिस्टर्स यांनी उत्कृष्टपणे नियोजन आणि आयोजन केले. ही भक्ती लोयला सदन चर्चचे प्रमुख धर्मगुरू रेव्हरंड फादर प्रकाश भालेराव, डीपॉल व्यवस्थापक रेव्हरंड फादर फ्रँको, संत विन्सेंट चर्च आकाशीनगर यांनी आयोजित केले होते. त्यांच्या सेवेसाठी रेव्हरंड फादर सिजो, रवींद्र लोंढे, दीपक कदम, अंतोन साळवे आणि संदीप मस्के यांनी खूप मोलाची मदत केली. तसेच असंख्य भाविकांनी सहभागी होऊन उपवास काळातील आपल्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण करण्यासाठी क्रुसाच्या वाटेत सहभागी झाले.
येशूच्या अंगावरील त्याचे वस्त्रे काढतात. हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो, तुझे उपकार मानतो, तुझी स्तुती करीतो.
कारण तो बरोबर
सर्व.
जगांचे तारण केले आहे.
येशू कालवारी डोंगरावरील गोलगथा म्हटलेल्या कवटीच्या जागी पोहोचताच त्या निर्लज्ज शिपायांनी त्याच्या अंगावरील वस्त्रे उधळून व त्याला सर्व लोक.
न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, श्रीरामपूर.